दादा नमस्कार.
नमस्कार.
आजच्या मैदानामध्ये ना आपली खूप प्रेक्षणीय गाडी होती. नक्की काय झालं त्या गाडीबद्दल सांगा ना.
आमचे काल गाडी जमलेले व्हॉट्सअप त्याच्यातून साजब पटेल नवी मुंबई खेरणे यांच्या सर्जाबरोबर ती कॅन्सल झालेली आहे.
आज अ, कुठंतरी एक अ, खूप मोठा बिंदोडचा मैदान उसाटण्याचा त्यामध्ये तुम्ही पण आज एक लांबचा प्रवास करून आलेत. काय गाडी कॅन्सल झाली खूप फोन येत असतील बाबा काय कशामुळे काय कारण झालं नक्की?
कारण आमचं पायरा जो होता आम्हाला त्यांच्या आणि ते त्यांना जो पायरा त्यांची गाडी होत नाही त्याच्यामुळे गाडी कॅन्सल झाली.
आज अ, एक
संबंध त्यांचे चांगले आहेत त्यांचे.
एक खूप अ, मोठा बिंदोडचा मैदान आहे. आज तुम्ही देखील खूप लांबचे आलात अ, आणि तुम्हाला देखील फोन येत असेल का बा कधी आपली गाडी कसा काय तुम्हाला काय सांगा संदेश द्यायचा असेल त्यांना?
तर फोन तर येतात पोरांचे गाडी कधी बैल कधी काढायचा आहे गाडी कधी खाली जाणार आहे. तेच पोरं नाराज झालेत गाडी कॅन्सल झाली त्याच्यामुळं.
आता समजा ती जरी गाडी कॅन्सल झाली तरी अड्ड्यात एखादी शरत झाली तर कसं काय?
तर तेच नियोजन चालू आहे. अड्ड्यातच आता गाडी करायचा विचार आहे.
अ, आज अड्ड्यात थोडीशी पब्लिक कमी वाटते काय बोलाल तुम्ही?
हो आज ऊन पण खूप आहे. पब्लिक पण उसटण्याला येते पाहिजे तशी पब्लिक नाही आज मैदानामध्ये.
आणि जी शर्यत जमलेली ती म्हणजे अ, खूप अ, प्रेक्षणीय शर्यत होती. अ, खूप म- मोठी शर्यत बोलता येईल काय सांगाल?
मग मोठी शर्यत होती दोन घंट्यावरती गाडी जमलेली आमची.
हम्म, आज दुसरं आणखी काय नियोजन आहे का हिरासोबत दुसरा कोणता वासराचं नियोजन चालू आहे तुमचं?
नाही सध्या आमची आहे ती तर पैरा आहे ती गाडी पळणार आहे इथे.
तुम्हाला काय वाटतं आता तीन तर वाजून गेलेत शरद होईल का नाही आज काय?
शर्यत बघू आता नाव असेल बिंजोरला तर फिरून केलो आम्ही गाडी.
आज काय बिंदोडला पण खूप नावं नाही आहेत कमी आहेत पण कशी आहेत ती नात्यामध्ये तर ते आपल्याला गाडी करता नाही येत.
हो आता बघू उन्हाचं गरमी वाढल्यामुळे लवकर कोण मैदानात येत नाही. बैला आले तरी सावलीला येऊन नावं द्यायला पण आता गरमीमुळे बैला कोण काढत नाही.
नक्कीच ना मित्रांनो कसं असतो आता कसा आपल्या मुंबईमध्ये तरी कुठेतरी एक उन्हाचं प्रमाण जास्त आहे आणि दुसरं म्हणजे आज पब्लिक कुठेतरी कार्यक्रम असतात प्रत्येकाच्या घरातले तर त्यामुळे कुठेतरी यायला भेटत नाही काय सांगाल तुम्ही?
हो, लग्न सीझन चालू झालं आहे त्याच्यामुळे पब्लिक थोडी कमीच झालेली आहे आता.
अ, एखादी हिऱ्याची चांगली अ, सवय सांगायची झाली तर काय सांगाल तुम्ही?
त्याची सवय काय काय सवय झाली सांगा.
असं म्हणजे जवळ येतो तुम्ही आवाज दिल्यावर कसा काय?
नाही धावल बिवल तो माथ रास मारायला बिला गेलतो पोरांना.
हां हां. आणखी आता सजावट वगैरे आज केली नाही काय कारण?
त्याला केले ना कुठे काय केली नाही. आला रास इथं कंटाळा कंटाळला आमचा ड्रायव्हर बोलतो चल लवकर.
हं. नाही आज अ, बरेच लांबशी आपण पण आले. बघू आज जर जमली तर लवकर करू नाही तर मग घरी निघायचा.
मग बघू नाव असेल बिंजोडला तर गाडी खेळूनच जाऊ आम्ही.
नक्कीच आणि मग मागच्या कोणत्या मैदानामध्ये पळालेला हिरा किती दिवसांनी पळतो? तुम्ही किती दिवसांनी पळवता?
मागच्या हप्ते याच मैदानात पळायला उसटण्याच्या.
हप्त्याभरातून काढता तुम्ही?
हप्त्यावरातून आम्ही गाडी काढली बैल.
अजून काय नियोजन करतात त्याला खायला प्यायला काय असतं?
खायला प्यायला मक्का ज्वारी ऊस. ना आपला आहे तर ते
आज तुम्हाला तरी पण किती फोन आले असतील बाबा काय झालं गाडीचा कसं काय अंदाजा लावायचा झाला तर.
खूप फोन आज चालू आत्ता पण चालूच आहेत फोन पोरांचे. का गाडी कशामुळे कॅन्सल झाली काय कारण? बैल काढला का नाही अजून?
आता कसं आपण अं, आता मोठ्या शर्तींमध्ये उतरला असा दोन तीन नंबरच्या खेळातून दोन नंबर आणि दोन नंबरच्या खेळातून एक नंबर काय फरक वाटतो तुम्हाला?
फरक आहे संयमाचा खेळ आहे शेवटीला. घाई करून जमत नाही.
आता बैल पहिले कसं बैल आले तर पटापट गाड्या जमवायच्या मागं लागायच्या सगळं करायच्या मागं. आता कसं बैल एक कोपऱ्यात बांधला आपण पण मस्त बसलो झाला काम.
हो आता बिंजोडला नाव ते बैला आता जवळ कोणी विचारायला येतच नाही. त्याच्यामुळे बैल आम्ही आता एक साईडलाच बांधून आपलं सावली करून बैलाला. कोणाचं नाव असेल बिंजोडला तर नाही तर आम्ही नाव देऊन आम्ही गाडी खेळतो.
नक्कीच ना. चालेल का आता धन्यवाद.